इचलकरंजीतील एसएन गँगवर मोक्का, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची कठोर कारवाई. इचलकरंजी शहर व परिसरात दहशत माजवणाऱ्या कुख्यात एसएन गँग विरोधात अखेर कठोर कारवाई करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र यांनी या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का अंतर्गत कारवाईस मंजुरी दिली आहे. इचलकरंजी पोलीस ठाण्यात सलमान राजू नदाफ या टोळी प्रमुखासह सहा जणांविरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवण्यात आला होता. फिर्यादी पूनम कुलकर्णी यांच्या ब्युटी पार्लरमध्ये फटाक्यांच्या कारणावरून झालेल्या वादातून आरोपींनी दगडफेक करून फिर्यादीस गंभीर दुखापत केली व मालमत्तेचे नुकसान केले होते. प्राथमिक तपासात उघड झाले की एसएन गँग ही संघटित गुन्हेगारी टोळी असून त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी, शस्त्र वापर आणि सार्वजनिक ठिकाणी दहशत निर्माण करण्यासारखे एकूण अठरा गुन्हे नोंद आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी संबंधित प्रस्ताव सादर केला होता. छाननीनंतर सुनील फुलारी यांनी मोक्का अंतर्गत कलमांचा अंतर्भाव करण्यास मंजुरी दिली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. तर नागरिकांनी अशा टोळ्यांच्या गुन्हेगारी कृत्यांना बळी पडल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे पोलिसांनी आवाहन केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.